महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. दुचाकीच्या डिक्कीमध्ये अंमली पदार्थ ठेवून विक्री करत असलेल्या महिलेला पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या युनिट 4च्या पथकानं पकडलंय. याबाबत पोलीस उपनिरीक्षक नारायण जाधव यांनी वाकड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी गीता यादव हिला अटक केली आहे. ही घटना म्हातोबानगर झोपडपट्टीत डांगे चौक ते दत्त मंदिर रोड दरम्यान सुमन शिंदे यांच्या बंद टपरीजवळ सोमवारी सकाळी 9:45 वाजता घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शाखेच्या युनिट 4चे पथक आणि वाकड पोलीस ठाण्यातील तपास पथक पायी पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी एक महिला रोडच्या कडेला थांबून गांजा विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलीस पथक परफेक्ट बेकर्स अँड स्वीट समोर पोहोचले. तेथे एक महिला होंडा ॲक्टिवा स्टँडवर लावून संशयास्पदरित्या थांबली असल्याचं दिसून आलं. पोलिसांनी या महिलेला ताब्यात घेतलाय. तिच्या दुचाकीच्या डिक्कीमध्ये 98,800 रुपयांचा 1976 ग्रॅम गांजा आणि 10,000 रुपयांचा मोबाईल जप्त करण्यात आलाय. पोलीस उपनिरीक्षक अतुल जाधव तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.